नाही आता इथं आज पक्षाचं एक शिबिर आहे आज आणि उद्या त्यामुळे त्याच्यावर मी फार काही इथं बोलणार नाही पण शिर्डी नगरी आहे साईनगरी आहे आणि इथं साईबाबांच्या बाबतीमध्ये भारत देशामध्ये एक वेगळं सगळ्यांना पण आहे पण आमची आज शिबिराच्या निमित्तानं सर्व राज्यभरातून राष्ट्रवादीचे पदाधिकारी सगळे आलेले आहेत तर मी सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करतो पण ह्या आपण जे काही आज पाहतोय या सगळ्या भूमिकेमध्ये मी शिर्डीबद्दलच सांगेल बाकी काही आता याच्यावर भाष्य करणार नाही आणि एक सगळ्यांच्या भावना या ठिकाणी शिर्डीच्या साहेबाबांशी जोडल्या पण तिथं असणाऱ्या ज्या काही इतर समाधी ज्या आहेत त्याच्यामध्ये तात्या जी तात्या पाटील कोते यांची एक आपल्याला समाधी आत पाहायला मिळते कैलासवाशी भाऊ कुमार यांची समाधी पाहायला मिळते त्याचप्रकारे वशी अय्यर महाराज यांची एक समाधी पाहायला मिळते त्याचबरोबर चौथी जी काही समाधी आहे ती हाजी अब्दुल बाबा यांची पाहायला मिळते या सगळ्यांचा तीन समाध्या आणि साईबाबांच्या तिथं असणारा हुंडीमध्ये जो पैसा येतो हा तो विश्वस्त मंडळी त्याच्यावर सरकारचं नियंत्रण आहे याच्याकडे दिला जातो फक्त याच्यामध्ये आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर त्या हजी अब्दुल बाबा यांच्या तिथं जो पैसा येतो तर तो, तो पैसा डायरेक्ट काही मंडळी घरी घेऊन जातात याच्यावरती सरकारने हा पैसा त्या विश्वस्त मंडळांनी घेऊन जावा याचा हिशोब कुठेतरी असला पाहिजे म्हणजे एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला बाकीच्याला वेगळा न्याय हा असा कुठेतरी शिर्डीच्याच या ठिकाणच्या असणाऱ्या इथलच्या सगळ्यांच्या भावना जोडलेल्या गेलेल्या आहेत पण हा पैसा देखील कुठेतरी सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झाला पाहिजे तिथे विश्वस्त मंडळीकडे आला पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आमची आहे त्यांना आम्ही देणार आहोत आणि सरकारला देखील देणार आहोत की अशा प्रकारे जर पैसा बाहेर जात असेल तर प्रत्येक देवस्थान जे आज देशामध्ये कार्यरत आहे विशेषतः शिर्डी म्हणजे शिर्डीचा साईबाबांच्याच तिथे येणारा पैसा हा त्या विश्वस्त ट्रस्टकडे जातो ट्रस्टवर पूर्णतः नियंत्रण हे दे सरकारचं आहे गव्हर्नमेंटचं आहे पण एखादी आतमध्ये त्या ही कुठंतरी एक वेगळी समाधी आहे आणि त्याचा पैसा काही मंडळी तिथे बसतात आणि ते रोज घरी घेऊन जातात हे काय बरोबर नाही हे कायद्याला धरून नाही संविधानाला धरून नाही आहे त्यामुळे हा विश्वस्त मंडळींच्या दृष्टिकोनातून देखील हा महत्वाचा मुद्दा आहे त्यामुळं याच्यामध्ये आम्ही शासनाला देखील निवेदन देणार आहोत आमची भूमिका ज्या ठिकाणी आपण या माध्यमातून जाहीर करतो शासनाला देखील ती मागणी करणार आहोत आणि विश्वस्त मंडळी देखील आम्ही या ठिकाणी असणाऱ्या अधिकारी वर्ग असेल या ती मागणी भाऊ करणारी शिर्डीकरांच्या इथं एक वेगळं इथं आहे एक वेगळं नातं आहे इथं शिर्डीकरांचं स्थानिक लोकांची देखील चर्चा करू आणि पुढचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ विचार बदलले नाही विचार असा नाहीये शेवटी हा एक वेगळा व्यासपीठ आहे आणि पक्षाचं व्यासपीठ हे वेगळं व्यासपीठ आहे स्वतंत्र व्यासपीठ आहे त्यामुळे इथं आज शिबिराच्या निमित्तानं आलो त्यामुळे आम्ही ते फक्त भूमिका मांडलेली आहे सकाळच्या जाऊन नाही याच्यापूर्वी पूर्वी देखील आम्ही तुम्ही तर पाहिलं तर त्याच्यामध्ये आम्ही अनेक वेळेला अशा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असेल वेगवेगळ्या उपक्रमामध्ये असेल धार्मिक कार्यक्रमामध्ये धर्माच्या कार्यक्रम असतील असतात आम्ही इथून मागे पूर्वीच्या काळापासून सहभागी होतो भागामध्ये बाबा अशा ठिकाणी मी तसं मी सांगितलं याच्यावर देखील आपण त्याच्यावर परत बोलू पण आज जो मुद्दा आहे हा शिबिराचा आहे राष्ट्रवादीचा आहे पक्षाची भूमिका या ठिकाणी आहे तर आल्यानंतर साईनगरीमध्ये आलो आहोत मग साईनगरीच्या या कुठेतरी एक बाजूला अन्याय होता जेव्हा दिसतोय की कुठेतरी हा पैसा काही प्रायव्हेट मंडळी लोक घरी घेऊन चाललेत त्याला कुठेतरी आळा घाला एवढंच नाही आज बोलून बाकीचे जे विषय आहेत याच्यावर देखील आपण पुन्हा त्याच्यावर काम बोलणार पण आहोत आणि काम पण करणार आहोत